तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, तुम्हाला डेमो व्हिडिओ बघून समजलंच असेल. भावानो, मी तुमच्यासाठी wedding invitation text PLP file ह्या 6+ घेऊन आलो आहे. भावानो, या PLP file फुल म्हणजे फुल एडिटेबल आहेत. यामध्ये तुम्ही सर्व चेंजेस वगैरे करू शकता. भावानो, जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावानो, मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. भावानो, यामध्ये ज्या 6 PLP file दिल्या आहेत त्या PLP फाईलला पासवर्ड आहे, जे फाईलला पासवर्ड आहे तो पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जे तुम्हाला जे फाईल दिले आहे ती जे फाईल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. ते एक्स्ट्रॅक्ट करताना तुम्हाला पासवर्ड लागेल. हा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ते फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर इथं ओपन PLP file यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं 1 नंबर गणेश 1 हे तुम्हाला असे PLP फाईलचं नाव आहे, ते ओपन करायचं आहे. बघू शकता हे फाईल अशी ओपन झालेली दिसेल PLP file. ह्यामध्ये जर तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर इथं बघू शकता वाळके, हे वाळके हे सरनेम आहे. या सरनेमला मी इन्फिनिटी फॉन्ट हा 13 नंबरचा वापरलेला आहे. तर यासाठी तुम्हाला युनिकोडची गरज लागेल. तर युनिकोडमध्ये जाऊन तुम्ही चेंज करून इथं युनिकोड वापरून तुम्ही नाव चेंज करू शकता. तर त्यानंतर या दोन्ही परिवारांतर्फे आग्रहाचे निमंत्रण हे मराठीमध्येच आहे, त्यामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम जास्त येणार नाही. तर हे मराठीमध्येच टायपिंग करायचं आहे. त्यानंतर हे तुमची अशी हे PL म्हणजे इमेज बॅकग्राऊंड हा तयार झालेला असेल. त्यानंतर तुम्हाला भरपूर जणांना इमेज सेव्ह कशी करायची PNGमध्ये हे माहिती नसतं. तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा ह्या शेवटच्या कॉलम आहेत, ह्या शेवटला डबल बॉक्स आहे बघा, त्यावर क्लिक करायचं आहे.
त्यावर क्लिक केल्यानंतर इथं ट्रान्सपरंटवर क्लिक करायचं आहे. ट्रान्सपरंटवर क्लिक केल्यानंतर इथं परत ह्या लेअरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथं शेवटला बघा बॅकग्राऊंडची लेअर आहे, ते हाईड करून घ्यायचे. त्यानंतर इथं बघू शकता ही PNG आपली अशी ट्रान्सपरंट दिसेल. त्यानंतर इथं 2 नंबरला ऑप्शन आहे, त्यावर जायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह ॲज इमेज म्हणायचं आहे. सेव्ह ॲज इमेज केल्यानंतर इथं PNG हा फॉर्मॅट ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर इथं डिफॉल्ट आहे, तर डिफॉल्टच्या जागी जाऊन इथं अल्ट्रा करायचं आहे. अल्ट्रा केल्यानंतर इथं सेव्ह टू गॅलरी यावर क्लिक करायचं आहे. तुमची PNG ही इमेज ही सेव्ह होईल. त्यानंतर आपल्याला 2 नंबरची इमेज घ्यायची आहे, 2 नंबरची फाईल घ्यायची आहे. त्यामध्ये बघू शकता इथं, हे बघू शकता इथं मुलीचं नाव आहे, बघू शकता. ह्या मुलीच्या नावासाठी आपण इन्फिनिटी तोच फॉन्ट वापरला आहे. सगळीकडे इन्फिनिटी 13 नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे, त्यामुळे इथं युनिकोडची गरज लागेल तुम्हाला. त्यानंतर इथं बघू शकता ची चौका हे मराठीतच टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर मुलीच्या वडिलांचे नाव हे बघू शकता, इथं पण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला PLP file save करण्यास सोपे जाईल. तर ही पण फाईल हे प्रत्येक तुम्हाला ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे आणि इथं हाईड लेअर करायचे आहे, परत सेव्ह ॲज इमेजवर जायचं आहे आणि इथं डिफॉल्टमध्ये जायचं आहे, अल्ट्रा करायचं आहे, सेव्ह टू गॅलरी. हे प्रत्येक इमेजला आपण ह्या टाईपमध्ये सेव्ह करायचं आहे. तर बघू शकता भावानो, व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा. तर त्यानंतर आपली पुढची बघू शकता फाईल, 3 नंबरची बघू शकता मुलाचं नाव, ह्यामध्ये पण सेम प्रोसेस आहे, काही चेंजेस वगैरे नाहीत. त्यानंतर 4 नंबरची बघू शकता शुभविवाह हे बघू शकता. यामध्ये तुम्हाला मराठीमध्येच टायपिंग करून टायमिंग वगैरे चेंज करायचं आहे, बघू शकता इथं टायमिंग वगैरे चेंज करू शकता, हे बघू शकता. हे सर्व मराठीमध्ये, त्यामुळे सगळ्याला प्रोसेस सेमच वापरायची आहे. ट्रान्सपरंटवर जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, इथं लेअरमध्ये जायचं आहे, हे हाईड लेअर करायचं आहे, PNG तुमची सेव्ह होईल. त्यानंतर इथं 5 नंबरला बघू शकता हळदी समारंभ हे बघू शकता. भावांनो तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सर्व सांगितलं आहे. भावांनो जर यामध्ये तुम्हाला काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल दाखवले पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी यावर व्हिडिओ लवकर घेऊन येईन. तर त्यानंतर आपण 6 नंबरचे बघू शकता विवाहस्थळ हे बघू शकता. इथं पण मग तुम्हाला मराठीतच टायपिंग करायचं आहे, हे बघू शकता मराठीतच टायपिंग करायचं आहे, तुम्हाला काही जास्त चेंजेस वगैरे करायचे नाहीत, हे बघू शकता.
भावानो, जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. हे बघू शकता, शेवटला निमंत्रक समस्त वाळके परिवार हे सुद्धा मराठीत मध्येच टायपिंग केलेलं आहे, बघू शकता. भावानो, व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि <clears throat> तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो.